अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात दोन गटात तुंबळ राडा झाल्याची घटना काल रात्री घडली आहे. मोहनी राजानगर भागात किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. दोन्ही गटांनी एकमेकांवर तुफान दगडफेक केल्याने परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. यात पोलीस वाहनावर दगडफेकीसह दोन पोलीस जखमी झाले आहेत. या प्रकरणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्या स्वीय सहाय्यकावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. कोपरगाव शहरात काल रात्री दोन गटात तुफान राडा झाला आहे. दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले होते. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला पोलिसांची कुमक कमी असल्याने जमावाने पोलीस वाहनावर दगडफेक केल्याची माहिती समोर येत आहे. नंतर काही क्षणात पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाल्याने परिस्थितीवर नियंत्रण मिळवता आले. पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करून परिसर शांत केला. या प्रकरणात संबंधित दोन्ही गटातील त्रेसष्ट जणांवर भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही बाजूच्या सोळा आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय.
अ, काल रात्री कोपरगाव शहरातील मोहिनी राजनगर येथे एक पावणे अकरा ते पावणे बारा या ह्याच्या दरम्यान दोन गटांमध्ये अ, दोन्ही गटाचे लोक गरबा खेळत होते आणि त्या अनुषंगाने तिथून जाणारी एक गाडी होती. त्या गाडीवरून धक्का लागला, या गोष्टीवरून वाद झाला आणि त्या दोन्ही गटांमध्ये मारामारी वगैरे झालेली आहे. त्या अनुषंगाने दोन गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या ह्याच्यामध्ये दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक पण केलेली आहे. तर त्या दोन्ही अ, फिर्यादी झालेल्या आहेत. त्यात क्रॉस गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला आहे, दगडफेक, रायटिंग असे बरेचसे सेक्शन्स त्यात लागलेले आहेत. दोन्ही गुन्ह्यांमध्ये एका गुन्ह्यामध्ये सात आरोपी, एका गुन्ह्यामध्ये नऊ आरोपी असे अरेस्ट सोळा आरोपी एकूण अटक करण्यात आलेले आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे आणि त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी आता पाठवण्यात येणार आहे दुपारी.
किती एकूण किती आरोपी आहेत?
एकूण एका गुन्ह्यामध्ये म्हणजे बावीस आरोपी आणि इतर आहेत, बावीस नावं आहेत आणि दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये एकवीस आरोपी आणि त्यांच्यासोबत पंधरा ते वीस लोक असे आहेत. म्हणजे दोन्ही गुन्ह्यांमध्ये एक एकवीस बावीस लोकांची नावं आहेत आणि इतर दहा ते पंधरा लोक आहेत की ज्यांची नावं दिलेली नाहीत, अं, पण ते तिथं उपस्थित होते. अशा पद्धती अशा पद्धतीची घटना आहे. याच्यामध्ये दोन अधिकाऱ्यांकडे या गुन्ह्यांचे तपास चालू आहेत. आता अधिकचा तपास झाल्यानंतर मी याबद्दलची अधिकची माहिती देऊ शकतो.
सर, काही पोलीस कर्मचारी देखील कर्म जखमी झालेले आहेत आता.
हा, याच्यामध्ये एक पोलीस कर्मचारी, दोन कर्मचारी जखमी आहेत. एक आहेत ते ॲडमिट आहेत आणि एक आहेत ते बाहेरच आहेत, म्हणजे त्यांचं किरकोळ जखम आहे, परंतु एक आहेत त्यांना थोडा जास्त मार लागलेला असल्यामुळे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
सर, कायदा व सुव्यवस्थेची ब- परिस्थिती आपण पाहता, म्हणजे अं, कायदे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न काल निर्माण झालेला आहे. नियमांच्या अनेक ठिकाणी पायमल्ली होत असल्याचे चित्र पाहायला मिळते.
तर या अनुषंगाने आता समजा कालच्या घटनेमध्ये रस्त्यावरती खेळत होते, तर या अनुषंगानं आज वरिष्ठ अधिकारी पण आमचे आलेले आहेत, अपर पोलीस अधीक्षक सर आलेले आहेत. तर या अनुषंगाने रस्त्यावर ह्या गोष्टी म्हणजे जे उत्सव वगैरे साजरे केले जातात त्या अनुषंगाने उशिरापर्यंत त्याच्यावरून वाद होतात, या गोष्टीवर नक्कीच नियंत्रण आणलं जाईल यापुढे.
या प्रकरणात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्या स्वीय सहाय्यकावर देखील गुन्हा दाखल झाला आहे.
आमदार काळे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत झालेल्या प्रकारावर चर्चा केली. माझ्या स्वीय सहाय्यकावर गुन्हा दाखल झाला असला तरी हा वाद गाडीचा धक्का लागल्याच्या कारणातून झाला असल्याने या प्रकरणाला राजकीय वळण देऊ नये असे आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलंय.
तीच माहिती घ्यायला मी आलो होतो का कसं कसं घडलं, काय झालं, पोलीस कधी पोहोचले, काय पोलिसांनी काय कारवाई केली, तीच माहिती घ्यायला आलो होतो. आता त्यांच्या तपासामध्ये पंचनामा करतील, पुढची कारवाई करतील, आरोपी जे काय असतील ते धरून आणतील, त्याच्यामध्ये पुढं कारवाई करतील.
दोन्ही गटातील जवळपास त्रेसष्ट जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये अरुण जोशी म्हणून आपले स्वीय सहाय्यक आहे, त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. सोळा जणांना पोलिसांनी अटक केला आहे. नेमकं कोपर गावात तणावपूर्ण शांतता आहे, मात्र त्या ठिकाणचे परिसरातले लोक जे आहेत ते घाबरून गेले आहेत. काय सांगाल या, या प्रकरणाकडे कसं बघता तुम्ही?
नाही, तेच माझ्या स्वीसहाय्यकाचं नाव त्याच्यामध्ये आल्यामुळं मी जरा माहिती घ्यायला आलो, मग त्याचा काय संबंध आला, कसं आलं, काय, तीच माहिती घ्यायला आलो. बघू आता काय पुढं कारवाई करतात त्याच्यावर.
पोलिसांशी काय चर्चा झाली आहे आणि पोलिसांनी काय आश्वासन आपल्याला दिलं आहे?
पोलिसांनी आश्वासन काही दिलेलं नाही. पोलिसांनी एवढं सांगितलं, आम्ही आमचं काम करणार आहे, आम्ही आपली पंचनामा असेल, पुढची काही कारवाई असेल, चार्जशीट भरून असेल, तेवढं आम्ही काम करू. तुम्हाला तुमच्या पद्धतीने जे काही तुम्हाला करायचं आहे ते कोर्टामध्ये करा.
नेमका हा वाद कशामुळे झाला होता याची काही माहिती समजू शकली आहे का दादा?
ते काहीतरी गाडी गेली, ज्या ठिकाणी गरबा खेळणारे लोक होते, महिला होत्या, त्यांच्या तिथं गाडी कोणीतरी घातली आणि ती गाडीने कोण कुठल्या तरी महिलेला कट मारला, असं एका गटाचं म्हणणं आहे. दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे का आमच्या गाडीवर दगड किंवा आमच्या गाडीला अडवलं, असं काहीतरी झालं आणि त्या वादातून हे सगळं पुढं आलेलं आहे.
पोलिसांनी काय आश्वासन दिलं आहे का तुम्हाला काही याबाबत? काय अधिक
नाही, पोलिसांनी काही आश्वासन दिलेलं नाही. पोलिसांनी सांगितलं तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, आमच्या पद्धतीने आम्ही कामकाज करणार आहे. आणि जे काय आता सार्वजनिक उत्सव असतात त्याला काही नियम घालून दिलेले असतात, त्या पद्धतीने आम्ही आता तिथं बाकीच्या मंडळांना त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करायला लावणार.
नेमक्या या प्रकारामुळे कोपरगावातील जे नागरिक आहेत किंवा जे मंडळ आहेत ते घाबरले आहेत कुठं? काय तुमचं आश्व आवाहन पोलिसांना तुमचं असेल?
त्यांना काय आव्हान काय असेल? नाही, माझं सगळ्या मंडळांना हेच राहील का आपले जे काही नगरपालिकेचे नियम आहे किंवा पोलीस स्टेशनने आपल्याला घालून दिलेले नियम असतील, जे काही परवानगी घेणं असेल, या सगळ्या गोष्टी आपण रितसर कराव्या, जे काही नियम घालून दिले त्याचं पालन करावं आणि त्या पद्धतीने आपला उत्सव साजरा करावा.
स्वीय सहाय्यकाचं नाव आल्यामुळे कुठेतरी आपल्या राजकीय अस्तित्वाला देखील धोका निर्माण होतो आहे, याकडे कसं बघता आणि यावर यापुढे तुमचं काय भूमिका असेल?
नाही, त्याचा काही संबंध नाही. आता त्यांचं नाव आलं ते आता तिथं परिसरात राहिलं आहे, त्यांच्या परिसरात भांडणं झाल्यानंतर स्वाभाविक माणूस बाहेर जाऊन पाहतो काय झालं काय नाही, आणि त्या भांडणाच्या याच्यामध्ये पोलिसांशी चर्चा करणं असेल किंवा काय थोडाफार वाद झाला असेल, पण त्याच्यामध्ये काही हे होण्यासारखं काही विषय नाही.
ओके.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता कोपरगाव, अहिल्यानगर.